तर आज आहे रविवार आणि सकाळचे वाजले आहेत साडेदहा. साडेदहा वाजता हा आमच्या घरातला आणि घराबाहेरचा असा सीन आहे. बाहेर वेल्डिंगचं काम सुरू आहे, पार्किंगची शेड बनते आणि घरामध्ये सुतार काम सुरू आहे. किचन ट्रॉलीज बनवण्याचं काम सुरू आहे. ऑलमोस्ट हे फायनल होत आलं आहे काम, जवळपास आठवडाभर सुरू आहे. आणि इथे इवा मॅडमचा तारक मेहता. आज आमचा छोटंसं kitchen garden बनवण्याचा प्लॅन होता. त्यासाठी कुंदन सरी बनवायला घेतोय. सरी बनवण्यासाठी आधी कुदळीने तो माती मोकळी करून घेतोय. त्याची माती मोकळी करून झाल्यानंतर मातीमध्ये असलेली फरशीचे तुकडे किंवा कचरा वगैरे आधी मी गोळा करून घेते. त्याच्यानंतर शेणखत पसरून घेते. शेणखत पसरून झाल्यानंतर कुंदनने सरी बनवायला घेतल्या. या सरीवर वांग्याची आणि मिरचीची रोपं लावायची आहेत. अगदी थोडीच लावायची आहेत, घरच्यापुरती भाजी होईल एवढी. ही रोपं मी आमच्या शेजारच्या घरून आणली आहेत. आधी वांग्याची दोन रोपं लावून घेते. तुम्ही आता पाहिलं त्याप्रमाणे हातानेच एक फूट असतं दोन रोपांमध्ये अंतर घेऊन रोपं लावून घेतली. माझी रोपं लावत असतानाच इवाने येऊन विचारलं की नदीवर एक राऊंड मारून यायचा का. तिला मी हो म्हटल्याबरोबर तिने लगेच पाणी घालायला घेतलं आणि पाणी घालून झाल्यावर आम्ही निघालो नदीवर राऊंड मारायला. शेजारचे इवाचे दोन दादा, ऐश्वर्या, आई, इवा आणि मी आणि आमच्या तीन स्कूटी घेऊन आम्ही निघालो नदीवर. नदी खरं तर घरापासून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, तरी आम्ही स्कूटी घेऊन निघालो. वाटलं होतं की पाऊस येईल, पण अजिबात आला नाही आणि ऊनच एवढं लागत होतं की कॅप वगैरे घेऊन बाहेर पडावं लागलं. नदीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याला बरेच फार्म हाऊस आणि फार्म्स आहेत. ते बघत बघत आम्ही नदीजवळ पोहोचलो. अगदी अचानक ठरलेल्या या प्लॅनमध्ये खूप मजा येत होती. नदीच्या काठावर आमच्या स्कूटी पार्क करून आम्ही बंधाऱ्याकडे चालत निघालो. कालपासून तसा पाऊस पडलाच नसल्यामुळे नदीचं पाणी बऱ्यापैकी ओसरलं होतं.
डोक्यावर उन्हाचे चटके लागत असताना या गार पाण्यातून चालताना खरंच खूप छान वाटत होतं. इवा आजीसोबत गप्पा मारत मारत पाण्यात निघाली आणि त्यांच्या मागोमाग मीही बंधाऱ्यापर्यंत पोचले.
भिजली?
चल बसायला तर मिळालं.
मस्त आहे. हा? दमलीस? हा?
हे काय गोष्ट
हे काय करतेस?
काय करता तुम्ही?
लाजाळू आहे, लाजाळू.
बघू मला पण. कुठल्या
त्या पानांना हात लावती, मिटतात म्हणजे लाजतात.
कुठल्या कुठल्या
चला.
हम्म.
हा बघ.
माझ्या पण.
मी आणलेल्या छत्रीचा उपयोग पावसासाठी तर नाही झाला, पण उन्हासाठी मात्र नक्कीच झाला. गरम झालेल्या कातळावर बसून वर छत्री पकडून मी आणि इवा मस्त पाण्यात खेळलो. त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी. आणि अशा प्रकारे आमचा सकाळी ते दुपारचा छोटासा व्लॉग इथेच संपतोय. बाय बाय, पुन्हा भेटू.